अहो, लव्ह मॅरेज चांगलं असतं की अरेंज मॅरेज?
हे बघ, कारलं उकडून केलं काय, तळून केलं काय, लागणार तर कडूच आहे ना.
कधी कधी विचार करते की माझ्या नवऱ्याला माझ्यापेक्षा पण चांगली बायको मिळाली असती, पण नंतर असा विचार येतो, त्याला काल कुठे काय ठेवले ड्रॉवर मध्ये ते मिळत नाही, माझ्यापेक्षा चांगली बायको काय मिळणार आहे? बघा ना, खरंच.
अहो.
हा.
आपल्या लग्नाला 5 वर्ष झालेत बोलता बोलता.
बोलता बोलता तुझे गेले तर माझे तर ऐकता ऐकताच गेले.
माणूस लग्नाच्या अगोदर हवं तसं जगतो, हवं तसं फिरतो, पण लग्न झालं की त्याच्या आयुष्याच्या हायवेवर बायको नावाचा स्पीड ब्रेकर लागतो, लागतो की नाही?
ज्या दिवशी तुम्हाला तुमचीच बायको आवडायला लागेल ना, त्या दिवशी तुम्ही समजून जावा की तुमच्या म्हातारपणाला सुरुवात झाली.
पारवाळ घुमतंय कसं ग बाई बाई, पारवाळ घुमतंय कसं.
नवऱ्याला फुगलेली पुरी आवडते, पण फुगलेली बायको कधीच आवडत नाही.
पहिल्या पोरांचे नखरे असे होते, गोरीच पाहिजे, उंचच पाहिजे, केसच लांब पाहिजे, दिसायला सुंदर पाहिजे. आणि आताच्या पोरांचे नखरे, काळी असली तरी चालेल, फुटकी असली तरी चालेल, भुंडी असली तरी चालेल, फक्त आणि फक्त लग्नासाठी पोरगी पाहिजे. ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी.
मास्तरची बायको म्हणते मला शिकू नका, वकिलाची बायको म्हणते थांबा तुमचा निकालच लावतो, पेंटरची बायको म्हणते एका रट्ट्यात थोबाड रंगवी, न्हाव्याची बायको म्हणते मेल्यान मग केसान गळा कापला, पखवाजाची बायको म्हणते मला थापा मारू नका. गायकाची आता किती चांगली चाल म्हणायची आणि घरी जायचं.
आता मामालाही नाही पटवायचं आणि मामाच्या पोरीलाही नाही पटवायचं, आता फक्त पटवायचं मामीलाच.
तुमची मुलगी लय सुंदर ओ मामी, मुलगी लय सुंदर.
पैसा कसा कमवायचा, करिअर कसं करायचं या गोष्टींचं टेन्शन घ्या. ही माझ्याशी बोलत नाही, ती माझ्याशी बोलत नाही, ती माझ्याबद्दल असं बोलली, ही माझ्याबद्दल तसं बोलली, याचं टेन्शन नका घेत बसू. ते बोलतच राहणार खरंच.